नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नवापूर तालुक्यात एका झोपडीत दोन लाखांचे खैर जातीचे लाकूड जप्त, चिंचपाडा रेंजरची धडक कारवाई. एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक वन्यजीव नंदुरबार यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून वनक्षेत्रपाल चिंचपाडा व स्टाफसह मौजे बोरवण येथील धरणाच्या कड्याला पडीत जागेवरील पडीत झोपडीत अवैधरित्या खैर प्रजातीचे तासतूस केलेला लाकूड माल मिळून आला. सदर माल जप्त करून खासगी वाहनात भरून शासकीय विक्री आगार नवापूर येथे पावतीने जमा केले आहे. सदर जप्त मालाचे मोजमाप केले असता खैर प्रजातीचे एकूण नग एकशे एकोणसाठ मिळून आले व एक पूर्णांक आठशे दोन घन मीटर मिळून आले. सदर मालाची बाजारभावानुसार अंदाजित किंमत दोन लाख रुपये असून सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक कुकराण अमोल गावित यांनी गुन्हा नोंदविलाय. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खैरनार, नवापूर.